भारत देश Congress च्या तावडीतून मुक्त झाला. राज्यसभेत मोदींचा Congress वर हल्लाबोल. कपड्यांवर जय श्रीराम असा उल्लेख असल्यानं शर्मा यांची हत्या. खारघर इथे डोक्यात हेल्मेट घालून झाली होती शिवकुमार शर्मांची हत्या. नितेश राणेंनी घेतली शर्मा कुटुंबियांची भेट. सहा नंतरच्या मतदानाचं सीसीटीव्ही फुटेज मिळावं, उच्च न्यायालयाच्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडे करणार मागणी. Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवारांचं वक्तव्य. करुणाताई धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी हा त्यांचा व्यक्तिगत मुद्दा. आमदार सुरेश धस यांनी ठेवले कानावर हात. महिला दोन लाख रुपये कमी आहेत, करुणा मुंडे करणार उच्च न्यायालयात अपील. करुणा शर्मा यांच्या वकिलांनी दिली माहिती. आमची आईच आम्हाला त्रास देत असे, करुणा शर्मा आणि धनंजय मुंडेच्या मुलांची पोस्ट. धनंजय मुंडेंच्या दबावामुळे पोस्ट केली, करुणा शर्मांचा स्वतःच्या मुलावरही आरोप. लाडक्या बहिणींची घरोघरी पडताळणी, कार असल्यास योजनेतून नाव वगळणार. पुण्यात पंच्याहत्तर हजार महिलांच्या घरात कार. राहुल सोलापूरकर विश्वस्त पदावरून पायउतार. भांडारकर इन्स्टिट्यूटच्या विश्वस्त पदाचा दिला राजीनामा. भांडारकर इन्स्टिट्यूटनं राजीनामा स्वीकारला. आम्हाला एन्काउंटरचा खटला पुढे चालवायचा नाही, अक्षय शिंदेच्या आईवडिलांची हायकोर्टात भूमिका. दिल्लीत सचिन तेंडुलकरनं घेतली राष्ट्रपतींची भेट. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंनी तेंडुलकर कुटुंबियांचं केलं स्वागत.